आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
चाळीसगाव येथे जागतिक महिला दिनानिमित्त गणिताची कार्यशाळा व कर्तृत्ववान महिलांचा सन्मान, सेवा सहयोग ग्रामोदय प्रकल्पाचा उपक्रम. चाळीसगाव, आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त चाळीसगाव येथील राजपूत मंगल कार्यालयात तालुक्यातील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिला भगिनींचा सन्मान सोहळा तसेच भविष्यवेधी शिक्षणाची आनंद देऊ आनंद घेऊ खेळ आणि कृतीयुक्त पद्धतीतून गणित शिकू ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी मार्गदर्शक म्हणून आदर्श शिक्षक डॉक्टर प्रदीप भदाणे सर, राज्य मार्गदर्शक सदस्य, महाराष्ट्र राज्य अभ्यासक्रम मंडळ, पुणे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मीनाक्षीताई निकम, स्वयंदीप महिला उद्योग समूह, चाळीसगाव. प्रमुख अतिथी म्हणून किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव, श्रद्धा महाजन, आर टी ओ ऑफिसर, चाळीसगाव, अनिल भोकरे साहेब, सेवानिवृत्त कृषी उपसंचालक, जळगाव, दिलीप सावंत, केंद्र प्रमुख, माननीय नगरसेविका सविताताई राजपूत, सोनलताई साळुंके, भूजल अभियानाचे सुचित्राताई पाटील, सोमनाथ माळी, घनश्याम पाटील, दयाराम सोनवणे, किशोर शेवरे, सेवा सहयोग ग्रामोदय प्रकल्पाचे अनिलजी पाटील, पंकज राठोड, प्रवीण राठोड व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिक्षा सहयोग कोअर टीमचे महेंद्रसिंग सिसोदे, सुरेश चव्हाण, सुभाष उगले, भक्तराज गर्जे, राजेंद्र वाघ, संदीप अहिरे, पुष्पा बागुल, सीमा सोरसे, संयोगिता बडगुजर, शर्मिला पाटील, गजश्री पाटील, राजश्री बोरसे, सेवा सहयोग फाउंडेशन चाळीसगाव, भूजल अभियान चाळीसगाव पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. याप्रसंगी पालक, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.